असा नेता पुन्हा होणे नाही. माजी सहकार मंत्री विलासकाका उंडाळकर वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी अल्पशा आजाराने आज पहाटे पुण्यात त्यांचे निधन झाले. पश्चिम महाराष्ट्रात ते कॉंग्रेसचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जात. गेल्या दोन महिन्यांपूर्वी पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण कॉंग्रेस कार्यकर्त्यांच्या कराड येथे झालेल्या मेळाव्यात त्यांनी विशेष उपस्थिती दर्शवली होती. पश्चिम महाराष्ट्रासाठी विलासकाका उंडाळकर यांनी उपयुक्त अशा अनेक संस्था राबवून जनतेची मने त्यांनी जिंकली होती. सातारा जिल्ह्यावर आज शोककळेची चादर पसरलेली दिसून येत आहे. गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, कृष्णा कारखान्याचे chairman doctor Suresh Bhosale, doctor Atul Bhosale, कॉंग्रेसचे शिवराज मोरे, विलासराव देशमुख यांचे सुपुत्र रितेश देशमुख व इतर मान्यवरांनी विलासकाकांचे अंत्यदर्शन घेऊन पुष्पहार वाहून श्रद्धांजली वाहिली.
देव चोरला माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला माझा देव चोरला माझा देव चोरला देव चोरला माझा देव चोरला देव चोरला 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 माझा देव चोरला. भला थोरला माझा भला थोरला माझा भला थोरला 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 भला थोरला माझा देव चोरला देव चोरला माझा देव चोरला.
झगमग पाहुनिया पाठ फिरवून गेला. झगमग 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 पाहुनिया पाठ फिरवून गेला. रोषणाई मध्ये देव माझा हरवून गेला. नाही उरली देव चोरला भावना उरला देव चोरला देव चोरला माझा देव चोरला माझा देव चोरला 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 माझा देव चोरला. भला थोरला माझा, भला थोरला माझा, भला थोरला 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 भला थोरला माझा देव चोरला, देव चोरला माझा देव चोरला.
झगमग पाहुनिया पाठ फिरवून गेला. झगमग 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 पाहुनिया पाठ फिरवून गेला. रोषणाई मध्ये देव माझा हरवून गेला. नाही उरली भक्ती भाव नाही उरला. देव चोरला माझा देव चोरला, माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला, माझा देव चोरला, माझा देव चोरला, देव चोरला, माझा देव चोरला. देव चोरला चोरला चोरला, माझा देव चोरला.
भला थोरला माझा, भला थोरला माझा, भला थोरला, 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 भला थोरला माझा देव चोरला, देव चोरला माझा देव चोरला. झगमग पाहुनिया पाठ फिरवून गेला. झगमग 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 पाहुनिया पाठ फिरवून गेला. रोषणाई मध्ये देव माझा हरवून गेला. नाही उरली.
वीस वर्ष ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. चव्हाण साहेबांच्या विचाराची जोपासना केली. सहकारात आणि सर्व क्षेत्रामध्ये, ग्रामीण भागाच्या क्षेत्रामध्ये त्यांचं अतिशय आदर्श असं काम ह्या राज्यामध्ये त्यांचं झालं आहे. अतिशय चांगले संबंध त्यांचे आमच्या वडिलांशी होते, आमचेही अतिशय चांगले संबंध होते आणि राजकारण विरहित विकासाला नेहमी त्यांनी चालना दिली. असं हे अतिशय चांगलं नेतृत्व हे आम्ही गमावलेलं आहे. त्यांच्या विचारावर चालणं हेच त्यांना इथून पुढच्या काळामध्ये श्रद्धांजली ठरणार.
आज आपल्या परिसरातले ज्येष्ठ नेते स्वर्गीय विलासरावजी पाटील उंडाळकर यांचं सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी सातारला हॉस्पिटलला जाऊन त्यांची तब्येत विचारपूस करून आलो होतो, तेव्हा ते चांगले बोलले आणि पण अंथरुणात होते. काल रात्री उदय पाटलांशी पुन्हा संवाद साधला आणि फोनवर विचारलं की काकांची तब्येत कशी आहे, याची माहिती देखील उदय पाटलांनी मला दिली. आपल्या या परिसरातले विशेषतः कराड तालुक्यातलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व, ज्यांनी दक्षिण कराड मतदारसंघाची सलग पस्तीस वर्ष सेवा केली, प्रतिनिधित्व केलं. दहा बारा वर्ष ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये विविध खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी समर्थपणे काम केलं. ते सहकार मंत्री होते, दुग्ध विकास मंत्री होते, विधी न्याय विभागाचे मंत्री होते, पुनर्वसन मंत्री होते आणि अत्यंत लोकप्रिय असं व्यक्तिमत्व. मध्ये मुंबई असो, पुण्यात त्यांचं कधी वास्तव्य असलं तर पुण्यात असो, सातारला त्यांचं बरंचसं वास्तव्य असायचं किंवा कराडला या मार्केट कमिटीच्या परिसरामध्ये ते सर्वांना भेटत असत. तळागाळामध्ये वाडी वस्तीमध्ये फिरणारा आमदार म्हणून त्यांची ख्याती होती. एखादा कार्यकर्ता आला आणि त्यांनी काही चुकीचं काम सांगितलं तर त्या प्रेमाने ते रागवायचे, कधी कधी खूपच रागवायचे, पण त्या कार्यकर्त्याला कधीही त्याचं दुःख वाटायचं नाही, कारण त्यांना माहिती होतं की माझं जर काही खरोखरी न्यायाचं काम असेल तर त्यामध्ये काका अगदी समर्थपणे आपल्या मागं उभं राहतील. या कराड मतदारसंघातील मतदारांनी त्यांच्यावर खूप प्रेम केलं आणि त्यांनी त्यांच्याकरता आपलं आयुष्य वेचलं. अनेक सहकारी संस्था उभ्या केल्या, साखर सहकार असेल, दूध संघाचं नेतृत्व असेल, बाजार समितीचं नेतृत्व असेल, जिल्हा बँकेमध्ये ते अविरतपणे तिथं संचालक म्हणून होते. त्यांची सुरुवात त्यांची झाली ती जिल्हा परिषदेतून झाली आणि काँग्रेस कमिटीचे अध्यक्षही ते होते. त्यांनी लोकसभा निवडणुकी लढवली होती, पण विधानसभेमध्ये मात्र त्यांनी आपलं अस्तित्व हे महाराष्ट्रामध्ये उठून दिसेल अशा प्रकारचं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं होतं. आणि ते सगळ्या आमदारांचे अतिशय जवळचे मित्र असायचे, लोकप्रिय असायचे. हसत खेळत कुठं चहा घ्यायला एकत्रपणे गेलो तर त्यांची ती ठराविक ठिकाण असायची. जसं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व हे त्यांचं होतं. त्यांचे पूज्य पिताजी दादासाहेब उंडाळकर यांच्या स्मरणार्थ ते दरवर्षी उंडाळे भागा परिसरामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचा मेळावा घेत असत आणि एक देशातला एक कोणतरी महान व्यक्तिमत्व, स्वातंत्र्य चळवळीशी निगडीत असलेलं व्यक्तिमत्व ते निमंत्रित करत असत आणि तिथं वैचारिक प्रबोधन होत असे. कधीही त्यांनी काँग्रेसचा विचार सोडला नाही, कधीही जातीवादी शक्तींच्याकडे ते झुकले नाहीत. त्यांना खूप आमिष होती, ऑफर्स होत्या, परंतु त्यांनी काँग्रेसशी अगदी पहिल्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराशी ते अखेरपर्यंत प्रामाणिक राहिले. आमच्या घराचा त्यांचा संबंध हा माझ्या आजोबांच्या वेळेपासून, वडिलांच्या वेळेपासून होता. काकांचे वडील आणि आमचे वडील अतिशय जवळचे सहकारी स्नेही होते. आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये बरेच वर्ष आम्ही कराड मी कराडला एक्क्याण्णवपासून प्रतिनिधित्व करत आहे आतापर्यंत, आणि विलासरावजी त्याच्या आधीपासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. बरेचसे आठवणी, संबंध, बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण मला वाटतं एका आपल्या तालुक्याच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर एका युगाचा अंत झालेला आहे, एका मोठ्या कालावधीचा अंत झालेला आहे. आणि आत्ताचे जे राजकारण बदलत आहे, नवीन पुन्हा विलास काकांसारखा व्यक्तिमत्व येणं फार अवघड आहे. कारण राजकारणी बदललं आहे, राजकारणाची पद्धत बदललेली आहे, निवडणुकाची प्रक्रिया बदललेली आहे आणि सेवा त्याग करून जे जनतेची सेवा केली पाहिजे, जनतेमध्ये राहिलं पाहिजे आणि लोकही अशा व्यक्तिमत्वाला डोक्यावर घेत असत, ते आपण उदाहरण इथं पाहिलेलं आहे. मी माझ्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं आणि आपल्या दक्षिण कराड मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून सर्वांच्या वतीनं, काँग्रेस कमिटीच्या वतीनं काकांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि उदय पाटील आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना हा आघात सहन करण्याची ईश्वर शक्ती द्यावी अशी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी पंचायत समिती स हो, माजी सभापती आणि पंचायत समिती सदस्य. आज विलासराव काका उंडाळकर, माजी सहकार मंत्री, आज यांचा अंत झाला आहे. पण काकांचं स वैशिष्ट्य असं होतं की आतापर्यंतच्या राजकारणात, समाजकारणात त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आमच्या विभागासाठी, दक्षिण कराडसाठी. आणि सर्वसामान्यांना त्यांनी हाताशी धरून हे रयत संघटना स्थापन केली आणि सर्वसामान्य महिला किंवा सर्वसामान्य लोकांना सत्तेत आणण्याचं खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे. आज मुस्लिम समाजाचा पहिला महिला मुस्लिम सभा सभापतीचा मान आज माझ्या समाजाला त्यांनीच मिळवून दिला. त्यासाठी त्यांच्या आज आत्म्याला शांती लाभो हीच माझी परमेश्वराचरणी म हे आहे. प्रार्थना.
भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि एवढंच सांगते की आतापर्यंत जे समाजकार्य झालं किंवा भागाचा विकास झाला तो काकांच्यासारखा कुणी केला नाही किंवा आज दक्षिण भागाचा आज हा वाघ गेला हे सांगताना मला खूप वाईट वाटतं की आज सर्वसामान्य महिला, आज पंचायत समिती सभापती म्हणून मी आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि आज तो माणूस आम्हाला साथ द्यायला इथून पुढे राहिला नाही, याच गोष्टीचा आम्हाला खूप वाईट वाटतं आणि त्यांच्यासाठी आम्ही श्रद्धांजली वाहताना खूप मनाला असं वाईट वाटतं की आजपर्यंत जे काकांनी केलं ते इथून पुढे होणं नाही आणि त्यांच्यासारखा माणूसही आज दक्षिण विभागात होणार नाही, ही मला आज सांगताना खूप वाईट वाटतंय.
मी माजी सभापती. काकांच्याबद्दल आता काय बोलायचं? माझ्यासारख्या माझ्यासारख्या महिलेला काकांनी सभापतीपद हे दिलं. कुंभार समाजाला मी पहिलीच कुंभार समाजाची सभापती म्हणजे मी पहिलीच. पंचायत समिती कधी माहीत नव्हती, ती काकांनी मला दाखवली. काकांच्याबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आता ही वेळच अशी आहे की काय बोलावं हेच सुचत नाही. मी आहे, इनामदार मॅडम आहे. आमच्यासारख्या व्यक्तींना कोण ह्या खुर्चीवर बसण्याचा मान देणार आहे? आणि काका हे खरं प्रत्येकाच्या हृदयात आहेत. काकांच्यासारखं कोणाला सुद्धा हे बोलणं येणार नाही का, हे काही सुद्धा जमणार नाही. अक्षरशः स्टेजपाशी गेल्यानंतर काका ताई म्हणून हाक मारायचे. तर हाकेची कमतरता खरं आम्हाला जाणवणार आहेच.
देव चोरला माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला, माझा देव चोरला, माझा देव चोरला, देव चोरला, माझा देव चोरला, देव चोरला, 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 माझा देव चोरला. भला थोरला माझा, भला थोरला माझा, भला थोरला, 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 थोरला. भला थोरला माझा देव चोरला, देव चोरला माझा देव चोरला. झगमग पाहुनिया पाठ फिरवून गेला. झगमग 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 पाहुनिया पाठ फिरवून गेला. रोषणाई मध्ये देव माझा हरवून गेला. नाही उरली भक्ती भावनाही उरला. देव चोरला माझा देव चोरला, माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला.
देव चोरला माझा देव चोरला माझा देव चोरला माझा देव चोरला देव चोरला माझा देव चोरला देव चोरला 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 माझा देव चोरला. भला थोरला माझा भला थोरला माझा भला थोरला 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 भला थोरला माझा देव चोरला देव चोरला माझा देव चोरला. झगमग पाहुनिया पाठ फिरवून गेला. झगमग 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 मग पाहुनिया पाठ फिरवून गेला. रोषणाई मध्ये देव माझा हरवून गेला. नाही उरली भक्ती भावनाही उरला. देव चोरला माझा देव चोरला, माझा देव चोरला.